मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे ऑफलाईन अर्ज नजीकच्या अंगणवाडी केंद्रात भरावेत असं आवाहन जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी केलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतून एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना महिना पंधराशे रुपयांचा लाभ मिळणार आहे. या अनुषंगानं शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्यात अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. ऑफलाईन अर्ज नजीकच्या अंगणवाडी केंद्रात देण्यात येत आहेत. तसंच मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार काही निर्णयात बदल करण्यात आले असून उत्पन्न दाखल्याऐवजी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आणि रहिवास प्रमाणपत्राबाबतही निर्णय घेण्यात आला आहे. तसंच अडीच लाख रुपयांच्या आतील उत्पन्न असणाऱ्या कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांनाही याचा लाभ मिळणार आहे. तसंच एकवीस वयोगटातील अविवाहित मुलींनाही मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार असून या योजनेत जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी केलं आहे.
याचबरोबर सद्यस्थितीला काल झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयानुसार निर्णयानुसार काही बदल झालेले आहेत. आता सद्यस्थ आता यापुढे ही योजना एकवीस ते पासष्ट वर्ष या कालावधीसाठी या वयोमर्यादेसाठी आहे. तसेच योजनेचे अर्ज घेण्याची मुदत जी आहे ती मुदत देखील एकतीस ऑगस्टपर्यंत करण्यात आलेली आहे. शिवाय उत्पन्नाचं प्रमाणपत्र ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या प्रमाणपत्रापासून पण सूट देण्यात आलेली आहे. शिवाय अधिवास प्रमाणपत्राची जी अट होती त्या अधिवास प्रमाणपत्रामध्ये पंधरा वर्षापूर्वीचे इतर काही म्हणजे रेशन कार्ड असेल किंवा इतर पुरावे आहेत, इतर पुरावे दाखवता येतील. त्याचबरोबर जे कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना अडीच लक्ष रुपयापेक्षा कमी उत्पन्न आहे ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. शिवाय कुटुंबातील एक अविवाहित मुलगी जी एकवीस ते पासष्ट या वयोमर्यादेमध्ये या अटीची पूर्तता करत असेल ही मुलगी सुद्धा या योजनेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र आहेत. तरी या प्रसंगी या मी सर्व महिलांना जास्तीत जास्त महिलांनी जवळच्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रामधून अर्ज प्राप्त करून घेऊन अर्ज सोबत कागदपत्र घेऊन आपले अर्ज द्यावेत आणि या योजनेचा लाभ घ्यावा.